शिवराय, आजची भटकंती आपली आहे तालुका मंगळवेढा आणि जिल्हा सोलापूर या ठिकाणचं पहिला आपण आज दुर्ग करत आहोत, तो आहे मंगळवेढा. या संपूर्ण मंगळवेढ्याची तुम्हाला आता मी सफर घडवून आणणार आहे, आज संपूर्ण इतिहास सांगणार आहे. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओवर राहा, आपल्याला संपूर्ण या दुर्गाची सफर घडवून आणत आहे. दुर्ग मंगळवेढा. आज आपण दुर्ग मंगळवेढा या भुईकोटाची सफर करणार आहोत. तर हा मंगळवेढा हा तालुका मंगळवेढा व जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. पुरंदरच्या तहानंतर छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेकडील मोहिमेसाठी जाताना शहरानजीकच्या कृष्ण तलावालगत शिवाजी महाराजांसह सैन्याचा पदस्पर्श लाभलेला परिसर व शहरातील भुईकोट दुर्ग हा दुर्लक्षित आहे. मंगळवेढ्यात चालुक्य, कलचुरी घराण्याची काही काळ राजधानी होती. शहराचे ऐतिहासिक महत्त्व आहे. आदिलशाही साम्राज्याचे मंगळवेढा प्रवेशद्वार होते. पुरंदरचा तह झाल्यानंतर विजापूरच्या आदिलशाहीच्या जवळीकीमुळे मंगळवेढा हे ठिकाण त्या काळात महत्त्वाचे होते. 1665मध्ये शिवाजी महाराजांनी मिर्झाराजे जयसिंग यांच्यासोबत आदिलशाही विरुद्ध मोहीम काढली. फलटण खटाव मार्गे मंगळवेढ्याकडे येत असताना महाराजांनी नेताजी पारकरांना मंगळवेढा दुर्ग ताब्यात घेण्यासाठी पुढे पाठवले. नेताजींनी मंगळवेढा दुर्ग जिंकला. दरम्यान शिवाजी महाराजांनी सोबतच्या घोडदौड व पायदळाबरोबर कोसभर अंतरावर असलेल्या कृष्ण तलावावर पाण्याची सोय व सुरक्षित ठिकाण असल्याने तेथे थांबल्याचे काही इतिहासकारांनी पुस्तकात.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 डिसेंबर 1665ला मंगळवेढा दुर्गात महाराजांनी प्रवेश केला. 27 डिसेंबरपर्यंत हा भुईकोट व बाहेर 13 बुरुज आणि तटबंदी असल्याने सुरक्षित ठिकाण म्हणून दुर्गात मुक्काम केला. हा दुर्ग विजापूरच्या जवळ असल्याने तो ताब्यात ठेवणे अवघड असल्यामुळे मिर्झा राजे जयसिंगाने दिलेर खानाला किल्ला उद्ध्वस्त करण्याची आज्ञा केली. पुढील काळात मंगळवेढे पुन्हा आदिलशाहीच्या ताब्यात गेले. 1685मध्ये औरंगजेब बादशाच्या बक्षीने उद्ध्वस्त झालेला किल्ला ताब्यात घेतला. साधारणतः 200 वर्षापूर्वी डागडुजी करण्यात आली. सध्या या दुर्गाचे फारच थोडे अवशेष उरलेले आहेत. ही काही काळ चालुक्य, कलचुरी या घराण्याची राजधानी होती. आदिलशहाच्या काळात महत्त्वाचे ठिकाण होते. संत चोखामेळा, संत दामाजी या संतांच्या वास्तव्याने मंगळवेढा गाव पावन झालेले होते. प्राचीन काळी पुलकेशी चालुक्याच्या मंगळेश या दुसऱ्या मुळाचा या ठिकाणी तळ होता. त्याच्या नावावरून गावास मंगळवेढे नाव पडले असावे. आदिलशहाची राजधानी विजापूर मंगळवेढ्याच्या अगदी जवळ आहे. इसवी सन 1665 साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत आदिलशाहीविरुद्ध मोहीम काढली. त्यावेळी नेताजींनी मंगळवेढा दुर्ग जिंकला. हा दुर्ग विजापूरच्या जवळ असल्याने तो ताब्यात ठेवणे अवघड असल्यामुळे मिर्झा राजा जयसिंहाने दिलेर खानाला किल्ला उद्ध्वस्त करण्याची आज्ञा केली. इसवी सन 1685मध्ये मंगळवेढे पुन्हा आदिलशाहीच्या ताब्यात गेले. मंगळवेढा दुर्गाची आता आपण बाहेरनं सफर करत आहोत. बाहेरनं हा दुर्ग कसा आहे तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीत आहे. आपल्याला या ठिकाणी संपूर्ण ही तटबंदी, या दुर्गाची तटबंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला बुरुज, मागे एक बुरुज दाखवला, या ठिकाणी पुढे एक आपल्याला एक बुरुज आहे, तो एक बुरुज तुम्हाला मी दाखवतो.
आता थोडेफार अवशेष या ठिकाणी राहिलेले आहेत. जेवढं आहे तेवढं आपल्याला आत्ता बघण्यासारखं आहे. पुढं कदाचित हे राहील का नाही माहिती नाही. आजच्या जे पिढी आहे त्यांनी हे बघणं गरजेचं आहे. पुढं या ठिकाणी फक्त आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी मंगळवेढा हा दुर्ग होता हे आपल्याला सांगायला लागेल. ते सांगायची वेळ येऊ नये त्यासाठी आपण या ठिकाणी जरूर या. थोडे अवशेष तेवढे शिल्लक राहिलेले आहेत. या संपूर्ण मंगळवेढा या दुर्गाची भुईकोट आहे. याची संपूर्ण सफर आपली झालेली आहे. याला फार मोठा इतिहास आहे. मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये माझ्या हा इतिहास काय आहे संपूर्ण सांगितलेला आहे. आता या मंगळवेढ्याची आपली भटकंती आता पूर्ण झालेली आहे आणि आता आपण या ठिकाणाहून पुढच्या आपल्या भटकंतीसाठी आता आपण निघत आहोत. चला तर मग हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक करून, कमेंट करून आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जरूर मला कळवावे, जेणेकरून आम्हालाही प्रोत्साहन येते नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला दाखवण्यासाठी. चला तर पुन्हा भेटूया एका नव्या भटकंतीसाठी. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.